चला, स्वागत करते मी सुवर्णा तुमचे एस आर जे अकॅडमी या यूट्यूब चॅनलवर. बघा, आजचा काय आहे आपला विषय, तर ladki bahin yojana form जो मराठीत भरलेला अर्ज आहे तो रद्द होणार का, हा आपला आजचा मुद्दा आहे. तर बघूया याच्यावर आपण काय अपडेट आहे. सर्व मराठीतले अर्ज भरलेले ते रद्द होतात की नाही होतात की अप्रूव्ह होत आहे ते आपण आज बघणार आहोत. तर बघा, ladki bahin yojana मराठीत भरलेला फॉर्म किंवा अर्ज रद्द होणार का? तर ladki bahin yojana मराठी फॉर्म, तर बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजने संदर्भातील सर्वात मोठी आणि महत्त्वाची तसेच आनंदाची बातमी आपण पाहणार आहोत. तर आनंदाची बातमी ही आहे की फॉर्म अप्रूव्ह पण होत आहे आणि पैसे पण जमा होणार होत आहे आता महिलांच्या खात्यावर. तर बघूया मराठीतले फॉर्म होतात की नाही सबमिट. तर बघूया नवीन निर्णय. मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण असा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर कोणता निर्णय तो, तर बघूया. ladki bahin योजनेसंदर्भात लाडकी बहीण योजनेसाठी हा खूप महत्त्वाचा निर्णय आहे. तर ज्या महिला अपात्र आहेत अशा महिला पात्र होणार आहेत. तर बघा, महत्त्वाचा निर्णय की ज्या महिला अपात्र होत्या त्यासुद्धा आता पात्र होणार आहेत. अशा प्रकारचा हा महत्त्वाचा निर्णय आहे जो मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. तर अर्ज रिजेक्शनची कारणे बघूयात आपण. तर बघा, ज्या महिलांचे अर्ज रिजेक्ट झालेले आहेत अशा महिलांचं कारण काय आहे, तर अशा महिलांचे अर्ज कशामुळे रिजेक्ट झालेला आहे या संदर्भातील माहिती पाहिली आहे. तर बघा, या कारणामध्ये एक महत्त्वाचं कारण असं होतं की जो फॉर्म तुम्ही मराठीत भरल्या कारणामुळे तुमचा अर्ज जो आहे तो त्या ठिकाणी रिजेक्ट केला आहे. बघा, ज्यांनी मराठीत फॉर्म भरले ते रिजेक्ट झाले आहे असं त्यांचं म्हणणं आहे. असं तुम्हाला कारण आलेलं आहे तुमच्या रिजेक्शनचं. बघा, ज्यांचे रिजेक्ट झालेले फॉर्म दिसतात त्यांनी मराठीत फॉर्म भरले म्हणून त्यांचं फॉर्म रिजेक्ट झालेला आहे असं त्यांना आढळून आलेलं आहे. तर तसा मेसेज दिसत आहे. तर मराठी फॉर्म स्वीकारणार. आता बघा, मराठीतसुद्धा फॉर्म स्वीकारल्या जाणार आहे. आता या संदर्भातच महत्त्वाचे अपडेट आली आहे. हा ॲपचाच प्रॉब्लेम होता. तर बघा, तो ॲपचा प्रॉब्लेम होता जो मराठीत भरलेला अर्ज स्वीकारला जात नव्हता, तर तो काही आपला प्रॉब्लेम नव्हता. शासनाच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्यात आलेलं नव्हतं की तुम्हाला मराठीमध्ये फॉर्म भरायचा आहे का इंग्रजीमध्ये फॉर्म भरायचा आहे. तर बघा, तशी काही आपल्याला माहिती सरकारने दिली नव्हती फॉर्म भरायच्या आधी की तुम्ही मराठीतच भरा फॉर्म की इंग्लिशमध्येच भरा म्हणून. तर रिजेक्शन झाले हे त्यांची त्यांची चुकी आहे. तर ज्यांचे रिजेक्ट झालेले आहे त्यांनी परत फॉर्म भरा. तर इंग्रजीमध्ये फॉर्म भरायचा आहे हे आपल्याला आधी सांगितलेलं नव्हतं, कल्पक्षण नव्हतं किंवा तुम्ही इंग्रजीमध्येच फॉर्म भरा तशा प्रकारची कुठली नोंद नव्हती. त्यामुळे अनेक महिलांनी जे आहे ते मराठीमध्ये फॉर्म भरलेले होते आणि त्याचमुळे त्यांचे फॉर्म जे आहे ते रिजेक्ट करण्यात आले आहेत. बजा बघा, रिजेक्टचं फॉर्म रिजेक्ट करण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे फॉर्म मराठीत भरले होते हे त्याचं महत्त्वाचं कारण आहे. पण तशी आपल्याला त्यांनी काही अपडेट दिली नव्हती की तुम्ही इंग्लिशमध्येच फॉर्म भरा असं कंपल्सरी त्यांनी सांगितलेलं नव्हतं. तर ही त्यांची चुकी आहे. पण ज्यांचे रिजेक्ट झाले त्यांनी परत फॉर्म भरा. परंतु आता अशा महिलांना देखील संधी मिळणार आहे, कारण त्यांचे जरी फॉर्म रिजेक्ट झाले असले तरी त्यांना आता संधी मिळणार आहे. अपात्र त्यांचे फॉर्म आता पात्र होणार आहेत. बघा, अपात्र दाखवत होते म्हणतात, पण आता ते फॉर्मसुद्धा पात्र दाखवणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण एवढी वाट बघण्यापेक्षा आता महिना राहिला तर पंधरा दिवस वाट बघा, अप्रूव्ह दाखवते का ते, नाही तर परत फॉर्म भरा. अशा प्रकारचा महत्त्वपूर्ण निर्णय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून घेण्यात आला आहे आणि तो सकाळ या वृत्त वर्तमानपत्रामध्ये देखील तुम्हाला पाहण्यात मिळणार आहे. बघा, ही ही जी माहिती आहे ती सकाळ या वृत्तपत्रात दिलेली आहे, ती पण तुम्ही बघू शकता. अर्जाची स्वीकृती बघा, सकाळच्या माध्यमातून देण्यात आलेली ही महत्त्वाची अपडेट आहे. आपण जाणून घेऊया हे काय आहे बातमी. तर या ठिकाणी पाहू शकता, मराठीमधूनही स्वीकारणार लाडकी बहीण योजनेचा अर्ज, त्यामुळे सक सत्तर टक्के महिलांना जो आहे तो लाभ मिळणार आहे. तर बघा, सत्तर टक्के महिलांना लाभ मिळणार आहे आणि मराठीतून सुद्धा आता फॉर्म स्वीकारले जाणार आहे, कारण मराठीमध्ये ॲप असल्यामुळे बऱ्याच महिलांनी मराठीमध्ये अर्ज भरलेला होता. बघा, नारी शक्ती दूत ॲप ही मराठीतच ॲप आहे आणि याच कारणाने सर्वांनी मराठीमध्ये फॉर्म भरलेला आहे. जरी इंग्लिश ऑप्शन असलं तिथे तरी पण मराठीत फॉर्म भरलेला होता, पण भरपूर जणांनी भरले. अशा महिलांना आता त्याचा अर्ज अप्रूव्ह होण्यासाठी संधी मिळणार आहे. तर बघा, तो फॉर्म अप्रूव्ह होऊ शकतो, पण काही दिवस वाट बघा, जर नाही झालं तर परत फॉर्म भरायला सुरुवात करा. बघूया आणखी काय आहे. तर ग्रामीण भागातील अडचणी बघा. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील अंगणवाडी कार्यकर्त्यांच्या शिष्टमंडळाने भाजप प्रदेश सचिव अरविंद पाटील निगलेकर यांच्या लक्षात आणून देतात की इंग्रजीमध्ये अर्ज भरण्याचे बंधनकारक होते. त्यांनी थेट मुख्यमंत्र्यांनाच फोनद्वारे ग्रामीण भागातील अडचण लक्षात आणून दिलेली आहे. तर बघा, स्वतः संपर्क करून सुद्धा लोकांनी काही काही अडचणी लक्षात आणून दिलेल्या आहे सरकारच्या.
निर्णयाची अंमलबजावणी बघा लागलीच आज सकाळी या बातमीपत्र याबाबतचे बदल केल्याचे मुख्यमंत्री कार्यालयाने त्यांना कळवलेले आहे. आता मराठीतही अर्ज स्वीकारले जाणार असून सत्तर टक्के मराठीत अर्ज भरलेल्या महिलांना याचा लाभ होणार आहे लाभ होणार आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर या निर्णयाचा फायदा होणार आहे. तर बघा, आता मराठीत फॉर्म भरले जाणार आणि ते सबमिट पण होणार आणि स्टेटस अप्रूव्हसुद्धा दाखवणार. जर काही दिवस नाहीच दाखवलं तर परत फॉर्म भरा. बघा, अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी कार्यकर्ता यांना हा अर्ज इंग्रजीत भरण्यासाठी मोठ्या प्रमाणात अडचणींना सामोरे जावे लागत होते. बघा, अंगणवाडी सेविका म्हणजे काही त्यांना भरपूर काही असं नॉलेज वगैरे नसतंय, म्हणजे असतं असं माझं म्हणणं नाही की त्या शिकलेल्या नसतात, पण फास्टमध्ये जे काही ॲप चालते त्याच्यानुसार ते होतात काही चुकी, कारण त्यात संपूर्ण डिटेल माहिती भरावं लागतात आणि प्रत्येकाचं नाव स्पेलिंग मिस्टेक किंवा नावात बदल याच्यामुळे फॉर्म सबमिट होते नाही होत, अशा भरपूर अडचणींना त्यांना सामोरे जावे लागत होते. त्याच्यामुळे त्या सरसर मराठीत त्यांनी फॉर्म भरलेत असं पण म्हणता येईल. बघा, शिक्षण आणि स्पेलिंग समस्या. तर अंगणवाडी सेविकांचं शिक्षण जे आहे ते मोठ्या प्रमाणात नसल्यामुळे, बघा म्हटले तोच प्रॉब्लेम येणार, नसल्यामुळे किंवा जास्त नसल्यामुळे त्यांना इंग्रजीमध्ये फॉर्म भरणे अवघड जात होतं. बघा, त्यांना फॉर्म भरणं इंग्रजीमध्ये अवघड जात होतं म्हणून त्यांनी मराठीत फॉर्म भरून घेतले आणि आता ते फॉर्म रिजेक्ट दाखवत आहे. तर इंग्रजीत फॉर्म भरा. याच्यानंतर पण ज्यांनी पण फॉर्म भरायचे त्यांनी मराठीत न भरता इंग्रजीमध्येच भरा, जेणेकरून अप्रूव्ह दाखवेल लगेच, म्हणजे त्यांना वाट बघायची गरज पडणार नाही. तर पण स्पेलिंग मिस्टेक किंवा त्यांच्याकडून बऱ्याच चुका झाल्या असतील आणि त्यामुळे महिलांचा अर्ज रिजेक्ट झालेला असतील तर आता असं होणार नाही. तर सत्तर टक्के महिलांना याचा लाभ होणार आणि अर्ज पहिल्या टप्प्यातच मंजूर होऊन लवकरात लवकर, बघा पहिल्या टप्प्यातच मंजूर होऊन लवकरात लवकर त्यांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. तर एकूण दोन किस्त एकाच यानं भेटणार आहे म्हणतात ते, तर माहीत माहीत नाही देते की नाही दोन किस्त एका यानं, कारण तीन हजार पंधराशे पंधराशे तीन हजार असे दोन किस्ता दोन महिन्याची इन्स्टॉलमेंट एकाच वेळी ते देणार आहे. महत्त्वाचे अपडेट आहे, आनंदाची बातमी आहे. या संदर्भातला बदल शासन निर्णय देखील निघेल. ज्यांनी मराठीमध्ये फॉर्म भरला असल्याकारण रिजेक्ट झाले होते त्यांना आता संधी मिळणार आहे आणि त्यांचा अर्जाचा पात्र होणार आहे. लाडकी बहीण योजनेच्या सर्व अपडेट्स, सर्व माहिती शासनाच्या माध्यमातून प्रसिद्ध केली जाणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या. बघा, एस आर जे अकॅडमी हे चॅनल आहे आपलं आणि सबस्क्राईब करून ठेवा, समोरचे अपडेट तुम्हाला मिळत राहणार.